अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा अठरा ऑक्टोबरला आहे धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी. या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवताची पूजा करायची असते. धन्वंतरी देवता हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत आणि धन्वंतरी देवता हे आरोग्याचे देवता आहेत. आपल्याला उत्तम आरोग्य लाभावं, आपल्या ज्या काही इडापिडा आहेत त्या दूर व्हाव्यात आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आपण या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करत असतो. धन्वंतरी देवतेची पूजा कशी करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे तो व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच येईल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की धनतेरसला म्हणजेच धनत्रयोदशीला आपल्याला कुठल्या वस्तूची खरेदी करायची आहे. बघा, धनत्रयोदशी नावाप्रमाणेच या दिवशी धन खरेदी करतात. आता धन म्हणजे फक्त सोनं चांदीच नाही. बघा, धनत्रयोदशीला अर्थात आता ज्यांना शक्य आहे सोने चांदी खरेदी करणं त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. पण बघा, आता सोन्याचे भाव चांदीचे भाव खरंच खूप वाढले आहेत आणि ते सर्वसामान्यांना घ्यायला शक्य होत नाही. मग अशा वेळेस सोन्या चांदीपेक्षाही काही मौल्यवान वस्तू आहेत ज्या वस्तूंमार्फत की आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, त्या वस्तूंच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहत असतो. त्या वस्तूंमार्फत आपल्या घरामध्ये सुख येतं, समाधान येतं, शांती येत असते. तर त्या वस्तू कोणत्या आहेत त्याच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा, धनत्रयोदशीला बरेच जण सोने खरेदी करतात, पण सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहेत त्याच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. बघा, ज्यांना शक्य आहे सोनं चांदी खरेदी करणं त्यांनी खरंच त्यांच्या त्यांच्या परीने सोने खरेदी करावं. कारण की असं म्हणतात की या दिवशी अर्धा ग्राम एक ग्राम आपापल्या परीने जेवढं होईल तेवढं सोनं खरेदी करावं. पण आजकाल सोन्याचे भाव एवढे वाढले आहेत ना की ते सगळ्यांना खरेदी करणं शक्य होईलच असं नाही. मग अशा वेळेस सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहेत ज्या आपण खरेदी करू शकतो आणि ज्या वस्तूंमार्फत आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आपल्या घरामध्ये ती अखंड वास करत असते, आपल्याला एक सुख शांती लाभते, समाधान प्राप्त होते. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ते बघूया. बघा, सगळ्यात आधी धनत्रयोदशीला आपल्याला या दिवशी धने खरेदी करायचे असतात. धने हे या दिवशी धन्याच्या स्वरूपात असतात. आपल्या घरातलं धन म्हणून या दिवशी आपण त्यांना म्हणत असतो धने. बघा, या दिवशी आपण जेव्हा धन्वंतरी देवतेची पूजा करतो तेव्हा त्या पूजेमध्ये आपल्याला नैवेद्य म्हणून धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. या दिवशी धन्याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे अगदी तुम्हाला फार नाही तर दहा ते वीस रुपयापर्यंत तुम्हाला धने खरेदी करायचे आहेत. धने या दिवशी खरेदी करायला विसरायचं नाही, कारण की धने हे या दिवशी लक्ष्मी स्वरूप आहे आणि या दिवशी तुम्हाला जरी कोणी धने मागितले म्हणजे आपण दुकानातून आणणार आहोत विकत, ते गोष्ट वेगळी आहे, कारण की आपण दुकानदाराला पैसे देत असतो त्या बदल्यात, तेव्हा आपण धने खरेदी करतो. पण जर तुमच्या घरी जर कोणी आलं, शेजारच्या व्यक्ती वगैरे, त्यांनी तुम्हाला जर धने मागितले तर चुकूनही देऊ नका, कारण की धने या दिवशी आपल्या घरची लक्ष्मी असते, त्यामुळे धने आप-, आपल्याला चुकूनही या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर सगळ्यात महत्त्वाचा मान आहे या दिवशी तो म्हणजे धन्याला. तुम्हाला धने खरेदी करायचे आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लक्ष्मी मातेची मूर्ती. तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल पण तुम्हाला ती खरेदी करायची आहे, तर अशा वेळेस तुम्ही धनतेरसला लक्ष्मी मातेची मूर्ती, चांदीची तुम्ही मूर्ती घेऊ शकता, पितळाची घेऊ शकता किंवा तुम्ही फोटोसुद्धा घेऊ शकता लक्ष्मी मातेचा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो घेताना तो असा निवडायचा, ती अगदी कमळावर व्यवस्थित मांडी घालून बसलेली आहे. की बघा, बऱ्याच जणांकडे ना उभ्या लक्ष्मीचा फोटो असतो किंवा पाय सोडून बसलेली लक्ष्मी असा फोटो असतो, तर तो तसा फोटो किंवा मूर्ती चुकूनही घेऊ नये आणि आपल्या घरात सुद्धा ठेवू नये. लक्ष्मी ही व्यवस्थित कमळावर मांडी घालून बसलेली असा फोटो आपल्याला निवडायचा आहे आणि तो फोटो आपल्याला घरामध्ये आणायचा आहे. बघा, ज्या घरामध्ये लक्ष्मीचा पाय सोडून बसलेला किंवा पाय सोडून बसलेली मूर्ती आहे किंवा उभ्या लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल ना, त्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तो असाच वायफळ मार्गाने खर्च होतो. म्हणून तुमच्याकडे जर असा फोटो असेल तर तुम्ही विसर्जन करा किंवा मूर्ती असेल तर ती विसर्जन करा आणि व्यवस्थित कमळावर बसलेली आहे, मांडी घालून बसलेली आहे, त्याचप्रमाणे ती आशीर्वाद देत आहे, धनाचा वर्षाव करत आहे. आणि जर तुम्ही फोटो खरेदी करणार असाल तर चार गजलक्ष्मी असतात बघा चारी बाजूला फोटोमध्ये, तर तुम्ही असा फोटो खरेदी करा, माता लक्ष्मी जी भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असते, असा फोटो तुम्ही घेऊ शकता धनतेरसला. या पद्धतीने फोटो तुम्ही घेऊ शकता किंवा मूर्ती घेऊ शकता. तुमच्या अगदी आपण लक्ष्मीच्या रूपातच लक्ष्मीला आपण घरी आणणार आहोत. बघा, त्यान-, त्यानंतर बघा तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे श्रीयंत्र नाही पण तुम्हाला ती खरेदी करायची इच्छा आहे, श्रीयंत्र असू द्या, कुबेर यंत्र असू द्या, ते तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. श्रीयंत्र अगदी तुम्ही कुठूनही, जिथे धार्मिक दुकानं आहेत, देवांचं सामान मिळतं, या ठिकाणाहून पण तुम्ही कु-, श्रीयंत्र कुबेरयंत्र खरेदी करू शकता किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रातून पण तुम्ही श्रीयंत्र कुबेरयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये तिचं आसन आहे ना त्या घरातून ती कधीही जात नाही, तिथे ती अखंड वास करत असते. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल श्रीयंत्र खरेदी करणं, तुम्ही नक्कीच खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जर बघा आता असंही नाही की श्रीयंत्र खरेदी केलं, घरात आणून ठेवलं म्हणजे आपल्याकडे लक्ष्मी वास करेल, असंही नाही. आपल्याला त्या यंत्रावर सेवा करायची असते. कष्ट तर आपल्याला करायचेच असतात, आपल्याला पोटा पाण्यासाठी कष्ट तर करायचेच असतात, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला सेवा करायची असतात.
आणि या सेवेमुळेच आपल्याला नशीब साथ देत असे लक्षात घ्या. म्हणून फक्त श्रीयंत्र आणून घरात ठेवलं आणि झालं असं होत नाही, तर श्रीयंत्र खरेदी केल्यावर तुम्हाला त्याच्यावर सेवासुद्धा करायची असते. जर तुम्हाला शक्य असेल श्रीयंत्र खरेदी करणं आणि तुमची जर इच्छा असेल मनापासून अगदी, तुम्ही नक्की श्रीयंत्र खरेदी करू शकता किंवा कुबेर यंत्रसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर बघा, आता श्रीयंत्र खरेदी करणार असाल नसाल तर अशा वेळेस तुम्ही कमळगट्ट्याची माळसुद्धा खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ, कमळगट्टा हे कमळाचं बी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की माता लक्ष्मी ही कमळावर विराजमान असते, तिला कमळ हे अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा आपण श्रीयंत्र खरेदी करतो किंवा तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल आधीपासून, तुम्ही त्यासाठी कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता. जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवता तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की आपण श्रीयंत्रावर म्हणजेच माता लक्ष्मीला आपण एकशे आठ कमळ वाहिलेले आहेत, अर्पण केलेले आहेत. आपल्याला रोज कमळाचं फूल आणून अर्पण करणं श्रीयंत्रावर शक्य होत नाही. मग अशा वेळेस जर आपण कमळगट्ट्याची माळ खरेदी करून श्रीयंत्रावर ठेवली तर याचा अर्थ असा होतो की आपण एकशे आठ कमळ माता लक्ष्मीला अर्पण केलेले आहे, जे तिला अतिशय प्रिय आहे. तुम्ही कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीला ज्या वस्तू प्रिय आहेत, ज्या वस्तू तिला आवडतात, जसं की कवड्या, तुम्ही या दिवशी पांढऱ्या कवड्या तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्याचबरोबर तुम्ही लाल गुंजा, लाल गुंजावर पण आपल्याला सेवा करायची असते, त्या लाल गुंजा तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्याचबरोबर तुम्ही हळकुंड किंवा हळद तुम्ही खरेदी करू शकता. हळकुंड किंवा हळद हे सुद्धा माता लक्ष्मी स्वरूपच आहे, ते तुम्ही खरेदी करू शकता या दिवशी. त्याच्याचबरोबर तुम्ही बोळके खरेदी करू शकता, ज्याला आपण सुगड म्हणतो. या सुगडची पूजा आपण लक्ष्मीपूजाला सुद्धा आपण त्यामध्ये लाह्या बताशे भरून ठेवत असतो किंवा धनतेरसला पण आपण त्याच्यामध्ये धान्य भरून आपण त्याची पूजा करत असतो. तुम्ही सुगड सुद्धा खरेदी करू शकता. बघा, या गोष्टी आपल्याला अगदी आपल्या बजेटमध्ये आपल्याला मिळतात आणि या वस्तूंमार्फत, या वस्तूच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि ती अखंड वास करत असते. म्हणून धनत्रयोदशीला काही ना काही वस्तू खरेदी केली पाहिजे. अगदी दहा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला जसं शक्य असेल तशी वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला शक्य असेल या सगळ्या वस्तू खरेदी करणं तर सगळ्या करण्याचा प्रयत्न करा. किंवा ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जसं की माता लक्ष्मीची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता, किंवा माता लक्ष्मीचा फोटो. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत जसं की धने, त्याचबरोबर कवड्या, माता लक्ष्मीची मूर्ती, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि ज्या आपल्याला सेवेमध्ये सुद्धा लागतात. त्यामुळे या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता ज्या महत्त्वाच्या आहेत. किंवा तुम्हाला जर सगळं घेणं शक्य असेल तर सगळं खरेदी करा, पण आपल्याला सगळं घेणं शक्य होत नाही, मग अशा वेळी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण खरेदी करू शकतो. त्याच्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला लक्ष्मीपूजनाला लागते ती म्हणजे शिरई. शिरई किंवा झाडू आप-, आपल्या घरची लक्ष्मी आहे, त्यामुळे धनतेरसला तुम्ही माता लक्ष्मी स्वरूप शिरई तुम्ही खरेदी करू शकता. बघा, जो लांब झाडू मिळतो तो नाही, आपल्याला शिरई खरेदी करायची. अगदी छोटीशी, तुम्हाला जरी लागत नसेल शिरई तरी सुद्धा अगदी छोटीशी शिरई मिळते दहा ते वीस रुपयापर्यंत, ती तुम्ही खरेदी करू शकता, ज्याचा उपयोग तुम्ही तुमचं देवघर झाडण्यासाठी किंवा देवघर साफ करण्यासाठी तुम्ही करू शकता.
बघा, या ज्या काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या, यापैकी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात किंवा ज्या गोष्टी तुम्हाला इच्छा आहे खरेदी करण्याची त्या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता, जेणेकरून त्यांच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि ती अखंड वास करते. त्याच्याचबरोबर आपल्याला जे समाधान मिळतं ना ते अगदी मोलाचं आहे, जे आपल्याला कुठल्याही महागड्या गोष्टीतून मिळत नाही, त्या अगदी या दहा ते वीस रुपयामध्ये मिळणाऱ्या गोष्टीमधून आपल्याला मिळत असते. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.